नमस्कार मी आशिष लाड एका शासकीय बँकेमध्ये ब्रांच मॅनेजर शाखा प्रबंधक या पदावरती कार्यरत आहे अॅग्री इन्फ्रास्ट्रक्चर फंड ही आपल्या केंद्र सरकारची एक महत्त्वाची आणि महत्वाकांक्षी योजना आहे असं मला वाटतं सर्वत्र या गोष्टीची जोरदार चर्चा केली जाते की शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल कसं होईल तर यासाठी सगळ्यात महत्त्वाचा एक पायाभूत घटक आहे तो म्हणजे काढणी पश्चात प्रक्रिया तर काढणीपश्चात प्रक्रिया उद्योगांमध्ये आपल्याला जे व्हॅल्यू एडिशन होतं त्यामुळे तुमचा जो माल आहे शेतमाल त्याला दुपटीने तिपटीने आपल्याला त्याच्यापासून ते आपल्याला उत्पन्न मिळवू शकतो तर ॲग्री इन्फ्रास्ट्रक्चर फंड ही जी स्कीम आहे ती बेसिकली ह्याच जो काढणी पाश्चात जी प्रक्रिया आहे त्यांच्यासाठी सरकारकडून देण्यात आलेली एक इंटरेस्ट सबवेन्शन स्कीम आहे म्हणजे तुम्हाला व्याजदरामध्ये सूट मिळेल जर तुम्ही कर्ज घेतलं तर सर्वप्रथम जाणून घेऊया की ॲग्री इन्फ्रास्ट्रक्चर फंड साठी ॲक्टिव्हिटीज ह्या एलिजिबल आहेत तर अशा ऍक्टिव्हिटी ज्याच्यामध्ये काढणी पश्चात प्रक्रिया आहे आणि ज्याच्यापासून काही इन्फ्रास्ट्रक्चर पायाभूत संरचनेचा विकास होऊ शकतो अशा ऍक्टिव्हिटीज या एआयएफ फंडमध्ये कव्हर केल्या जातात जसं की स्टोरेज हाऊसेस त्यानंतर प्रोसेसिंग युनिट्स यांसारखे जे उद्योग आहेत हे याच्यामध्ये कव्हर केले जातात फार मोठी लिस्ट आहे कोणत्याही पायाभूत सुविधा जर एग्रिकल्चर क्षेत्रामध्ये कृषी क्षेत्रामध्ये निर्माण होत असेल तर ती ए आय एफमध्ये शंभर टक्के आपल्याला कव्हर करता येईल ह्या योजनेमध्ये दोन ज्या संस्था आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत पहिली संस्था म्हणजे आपली अॅग्रिकल्चर डिपार्टमेंट आपल्याला या एफच्या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला तिथे फॉर्म भरायचा आहे तिथे डी पी आर असतो तो डाउनलोड करून आपला प्रोजेक्ट रिपोर्टच्या ज्या डिटेल्स आहेत ते त्यामध्ये आपण सबमिट करायच्या आहेत त्यानंतर त्या अर्जाची छाननी ही त्या संबंधित कृषी विभागाकडे जाते त्याने तो प्रोजेक्ट अप्रूव्ह केल्यानंतर तुम्ही निवडलेल्या बँकेच्या पोर्टलमध्ये आपला प्रोजेक्ट आहे तो डिस्प्ले होतो संबंधित बँक अधिकारी पूर्णपणे त्याची इकॉनॉमिक फिजिबिलिटी टेक्निकल वायबिलिटी या सगळ्या गोष्टी तपासून जर तो प्रोजेक्ट योग्य असेल तर त्याला इन प्रिन्सिपल सँक्शन पोर्टलवरती देतो आणि सर्व ही प्रोसेस आहे ती सेंट्रली मॉनिटर होते इव्हन मी तुम्हाला सांगतो की एखाद दिवस जरी म्हणजे डिस्बर्समेंट झालेली आहे की नाही हे अपडेट करण्यासाठी जरी उशीर झाला तरी आम्हाला आमच्या संबंधित डिपार्टमेंटकडनं ताबडतोब फोन येतात म्हणजे एवढ्या माय्यूटली ही स्कीम मॉनिटर होते आहे आणि यामध्ये तुम्हाला तीन टक्के इंटरेस्ट सबवेन्शन म्हणजे व्याजदरामध्ये सूट मिळते तर ही जी सूट आहे ती तुम्हाला सरकारकडून केंद्र सरकारकडून त्या रिस्पेक्टिव्ह बँकांना आणि बँकांकडून तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जी व्याजाची रक्कम आहे ती तुम्हाला मिळू शकते या योजनेअंतर्गत जर तुम्ही लोन घेतलं तर ते लोन सी अंतर्गत एक हमी आहे ती गव्हर्नमेंटकडे मिळते म्हणजे जर बाय चान्स तुम्हाला तुमच्या प्रोजेक्टमधून नुकसान झालं तोटा झाला आणि तुम्ही लोन भरू शकला नाही तर त्याची गॅरंटी गव्हर्नमेंट घेते आणि त्याची जी फीज आहे ती फीजसुद्धा या एआयएफ योजनेअंतर्गत आपल्याला रिइम्बर्स होते म्हणजे जेवढी फीज तुमची कट होईल ती तुम्हाला परत मिळते पीएमएफएमई ही शासनाची एक महत्वाची योजना आहे याच्यामध्ये प्रक्रिया उद्योगांना चालना दिली जातात तर योजने योजनेअंतर्गत येणारे जे पण प्रोजेक्ट आहेत ते एआयएफ या योजनेअंतर्गत सुद्धा एलिजिबल आहे तर या योजनेसंदर्भात अर्ज प्रक्रिया किंवा इतर काही गोष्टींबद्दल तुम्हाला आणखी माहिती हवी असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्कीच सांगा त्याच्या संदर्भात आपण एक डिटेल व्हिडिओ लवकरच बनवू